अब्दुल्लाट जिल्हा परिषद मतदारसंघात राजर्षी शाहू विकास आघाडीची बाजी. संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागून असलेल्या अब्दुल्लाट जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये राजर्षी शाहू विकास आघाडीचे उमेदवार सौ श्रद्धा गायकवाड व पंचायत समितीचे उमेदवार मिलिंद कुरणे यांनी प्रचंड मोठ्या मताधिक्याने विजय मिळवून तालुक्यात इतिहास घडवलाय. शिरोळ तालुक्याचे लाडके आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांची राजर्षी शाहू विकास आघाडीच्या वतीनं या दोन्ही उमेदवारांना उमेदवारी मिळाली होती. संपूर्ण गावातील मातबर नेते मंडळी यांनी एकजुटीनं प्रचार करून या दोन्ही उमेदवारांना निवडून आणून राजर्षी शाहू विकास आघाडीचा विश्वास मोठा केला आहे. विरोधकांना त्यांची जागा दाखवून देत विजय नेमकं काय असतो हे आज दाखवून दिले. आजचा झालेला विजय विरोधकांना नक्कीच विचार करायला लावणारा असणं आहे, कारण पक्षाशी एकनिष्ठ असणाऱ्या उमेदवाराला डावलून स्वतःचा स्वार्थ साधण्याचा प्रयत्न या मतदारसंघात झाला होता. अत्यंत अटीतटीच्या लढत आणि प्रतिष्ठेची लढत असं हे चित्र या मतदारसंघात उभं करण्यात आलं होतं. अनेक आरोप प्रत्यारोप करून मतदारांचं मन भटकवण्याचा प्रयत्न या मतदारसंघात झाला, परंतु सुज्ञ नागरिकांनी या तालुक्याचा विकास फक्त यड्रावकरच करू शकतात हा निश्चय उराशी बाळगून राजर्षी शाहू विकास आघाडीच्या उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी केलं. या मतदानात जवाहर संचालक केन कमिटी चेअरमन दादासो सांगावे, कोल्हापूर जिल्हा सूतगिरणीचे व्हाईस चेअरमन अप्पासो चौगुले, शरदचे संचालक SK Patil, खासदार धैर्यशील मानेंचे कट्टर समर्थक संजय परीट, बाळासो पाटील, पतसंस्थेचे संस्थापक रावसाहेब पाटील, संजय पाटील, ॲडव्होकेट रोहित पाटील, अविनाश काळे, वसंत कुरुंदवाडे, अरुण पाटील, वृषभ कोळी, संजय कोळी कुरपे, जितेश पाटील, संदीप बोधगे, अभिजित पाटील, संतोष कोळी, महावीर सांगावे, स्वप्नील सांगावे यासारख्या अनेक मंडळींनी तसेच जयश्री आवळे, प्राध्यापक देवेंद्र कांबळे सर यांनी प्रचंड परिश्रम घेऊन या मतदारसंघात राजर्षी शाहू विकास आघाडीचे दोन्ही उमेदवार निवडून आणण्याचा प्रयत्न केला. मिलिंद कुरणेचा विजय लाटेतील तरुणाईसाठी प्रेरणादायी ठरलं. विजयी उमेदवारांचं स्वागत फटाक्यांची आतिषबाजी व गुलालाची उधळण करून गावातून प्रमुख मार्गावरून मिरवणूक काढण्यात आली. विशाल क्रांती वृत्तसेवा, अब्दुल्लाट.
कुठल्या उमेदवाराबरोबर होती हेच आम्हाला समजले नाही. स्वाभिमानी संघटनेची उमेदवारी होती की युवा शक्तीची उमेदवारी होती हे आम्हाला लाटकरांना कोडं पडलं होतं. आणि जी उमेदवार स्वाती मदाळ ह्या उभं राहिल्या होत्या त्या आमच्या भगिनीच आहेत, परंतु चुकीच्या माणसानं त्याला प्रपोजल केल्यामुळं मी त्यांना पराभूत केलंय असं मी इथं जाहीर करतो. आणि इथून पुढं जे राजकारण चालेल हे गावच्या विकासासाठी आम्ही एकत्र येऊन विकासाला आम्ही प्राधान्य देऊन इथून पुढे आम्ही विकास करू एवढंच मी सांगतो आणि थांबतो.
उरसातल्या पैलवानापेक्षा सराव केलेला पैलवान जो आहे त्या पैलवानाने चितपाट केलेला आहे. वस्ताद हा वस्तादच असतो हे मिलिंद कुरणेंनी दाखवलंय. ना बिस्किट ना खारी, आमचे मिलिंद कुरणेच लय भारी, यड्रावकर साहेबच लय भारी, अरे लयच भारी.
ना बिस्किट ना खारी, आमचे आमदार साहेबच लय भारी, आमचा मिलिंद कुरणेच लय भारी, श्रद्धा गायकवाड लय भारी आणि लयच भारी. छाती ठोकून सांगतो, यड्रावकर साहेबांचा मावळा, यड्रावकर साहेबांचा मावळा.